कीर्तन या शब्दाचा उच्चार जरी केला तरी टाळ मृदुंगाच्या घोषात वीस पंचवीस साथीदारांसोबत भारावलेल्या स्वरात कीर्तन करणारे कीर्तनकार डोळ्यासमोर उभे राहतात. एक भक्तिमय, संगीतमय आणि मंगलमय वातावरणाची अनुभूती येते. काव्य, संगीत, अभिनय, क्वचित नृत्य यांचा एक अप्रतिम समन्वय म्हणजे कीर्तन. भारतातल्या सर्व प्रदेशात, सर्व भाषेत आणि सर्व संप्रदायात कीर्तन हा प्रकार आढळतो. महाराष्ट्राच्या परंपरेत मात्र कीर्तनाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे, कारण महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणून ओळखलं जातं. एकपात्री निवेदनातून श्रोत्यांना ईश्वराच्या भक्तीमध्ये रममाण करणे हा कीर्तनाचा उद्देश आहे. भगवंतांचे आणि थोर विभूतींचे गुणगायन करणारा तसेच त्यांच्या पराक्रमाचे वर्णन करणारा एक प्राचीन कलाप्रकार म्हणजे कीर्तन. याबरोबरच कीर्तन हे समाज प्रबोधनाचं उत्तम माध्यम आहे. समाजाला जागृत करण्याचं कार्यही कीर्तनाच्या माध्यमातून केलं आहे. कीर्तनाच्या माध्यमातून आपली संस्कृती, मूल्ये, परंपरा याचं जतन पूर्वापार चालत आले आहे. विज्ञान आणि अध्यात्माच्या समन्वयातून जगामध्ये शांती नांदेल हा प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी मांडलेला विचारच नाही तर त्यांचे स्वप्न आहे. आणि म्हणूनच आपली समृद्ध परंपरा आणि संस्कृती यांचा हा वारसा आजच्या तरुण पिढीमध्ये संक्रमित करण्यासाठी या विश्वशांती दर्शन चॅनलच्या माध्यमातून आजच्या युवा पिढीपर्यंत आम्ही पोचणार आहोत.
हरी राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम
शांती परते नाही सुख, शांती परते नाही सुख, शांती परते नाही सुख,
शांती परते नाही सुख.
अवघेची दुःख, एरवा अवघेची दुःख,
एरवा उगेची दुःख, एरवा उगेची दुःख.
शांती परते नाही सुख,
शांती परते नाही सुख,
शांती परते नाही सुख,
शांती परते नाही सुख.
एरवा अवघेची दुःख, एरवा अवघेची दुःख,
एरवा उगेची दुःख, एरवा उगेची दुःख.
म्हणून शांती धरा,
म्हणवोनी शांती धरा,
म्हणवोनी शांती धरा,
म्हणवोनी शांती धरा.
उतराल पैल तिरा, उतराल पैल तिरा,
उतराल पैल तिरा, उतराल पैल तीर.
खवळलिया काम क्रोधी,
भवनदीचा झाला
खवळलिया काम क्रोधी,
भवनदीचा झाला को.
अंगी भरते आधी व्याधी, अंगी भरते आधी व्याधी,
अंगी भलती आदि व्याधी, अंगी भलती व्याधी व्याधी.
म्हणून शांती धरा,
म्हणवोनी शांती धरा,
म्हणून शांती धरा.
म्हणवोनी शांती धरा.
उतराल पैल तिरा, उतराल पैल तिरा.
उतराल पैल तीरा, उतराल पैल तीरा.
तुका म्हणे त्रिविध ताप,
तुका म्हणे
तुका म्हणे त्रिविध ताप.
तुका म्हणे त्रिविध ताप.
जाती मग आपे आप, जाती मग आपे आप.
जाती मग आपो आप, जाती मग आपो आप.
तुका म्हणे त्रिविध ताप,
तुका म्हणे त्रिविध ताप.
तुका म्हणे त्रिविध ताप.
तुका म्हणे त्रिविध ताप.
जाती मग आपे आप, जाती मग आपे आप.
जाती मग आपो आप, जाती मग आपो आप.
म्हणून शांती धरा,
म्हणवोनी शांती धरा,
म्हणून शांती धरा.
मनवोनी शांती धरा.
उतराल पैल तिरा, उतराल पैल तिरा.
उतराल पैल तिरा, उतराल पैल तीरा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमा
जय जय रखुमाई,
जय जय
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा.
शांती परते नोहे सुख, शांती परते नोहे सुख.
शांती परते नाही सुख, शांती परते नाही सुख,
टाळ वाजवा. शांती परते नोहे सुख, शांती परते नाही सुख.
शांती परते नाही सुख,
नाही नाही नाही.
शांती परते नाही सुख.
दुःख दुःख मनोनी शांती धरा, मनोनी शांती धरा.
हे अवघेची दुःख, हे अवघेची दुःख, म्हणवोनी शांती धरा, म्हणवोनी शांती धरा.
शांती परते नाही सुख, शांती परते नाही सुख,
शांती परते नाही सुख, शांती परते नाही
शांती परते नाही सुख, शांती परते नाही सुख,
शांती परते नाही सुख, शांती परते नाही सुख, शांती परते नाही सुख.
राव घेची दुःख, राव घेची दुःख, मनवोनी शांती धरा, मनवोनी शांती धरा.
ए राम घेची दुःख, हे राम घेची दुःख, मनवोनी शांती धरा, मनवोनी शांती धरा.
उतराल पैल तिरा, उतराल पैल तिरा, आदर आदर आ उतराल पैल तिरा, उतराल पैल तिरा, मनवोनी शांती धरा, आ मनवोनी शांती धरा.
हरी उतराल पैल तिरा राम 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 उतराल राम राम उतराल उतराल पैल तीरा उतराल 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 पैल तीरा मनवोनी शांती धरा मनवोनी शांती धरा रा.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठला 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 विठ्ठला.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सचितानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. शांती परते नाही सुख, एर अवघीची दुःख. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तत्वज्ञ संत श्रेष्ठ सकल संत शिरोमणी भक्त कल्याण मूर्ती सच्चिदानंद स्वरूप संत हृदय सम्राट जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा मनुष्य जीवनामध्ये शांतीचं महत्त्व सांगणारा अभंग आहे. सगळ्यांच्या पाठातला आहे, परिचयातला आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा हा प्रासादिक अभंग आहे. महाराजांची वाणीच प्रासादिक आहे. महाराजांचा गाथा म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांचं बोलकं अंतरंग म्हणजे गाथा आहे. हे काय नुसतं ट लाट आणि हिंगण बेट जोडून केलेलं वाङ्मय नाही ते, त्यांच्या अंतरंगातून स्फुरलेलं वाङ्मय आहे ते. आणि आज मोठा ऐतिहासिक दिवस आहे, क्रांती दिन मानला जातो आज खऱ्या अर्थानं. आणि आजच्या दिवशी आमच्या ह्या विश्वशांती चॅनलची सुरुवात होते. आणि आदरणीय आमच्या सरांनी की तुमच्या कीर्तनाने जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाच्या कीर्तनाने त्याची सुरुवात, तुमच्या म्हणण्यापेक्षा अभंगाने महाराजांच्या सुरुवात व्हावी, याच्यासारखं या चॅनलचं सौभाग्य दुसरं कुठलं नाही. आज आपण पाहतोय या चॅनलवरती किती अतिरेक चाललेला आहे. एकीकडून प्रगती वाटते, परंतु दुसरीकडून किती ऱ्हास आहे याचा आपण विचार करत नाही. मला वाटतं जगद्गुरु तुकोबारायाचे अभंग ज्ञानोबारायांचे अभंग आणि ह्या चॅनलवरती जर असे भारत देशभर विखुरले तर निश्चितपणानं हा चॅनल आमचा आदर्शवत चॅनल झाल्याशिवाय राहणार नाही. आज कोणाला वाटतं निश्चित सर आपल्याला प्रेक्षक कमी मिळतील याला, पण एक दिवस हा चॅनल सगळ्यात जास्त प्रेक्षकचा ठरेल. का तर त्याची सुरुवात मी म्हणणार नाही माझ्या कीर्तनापासून, जगद्गुरु तुकोबाराच्या अभंगापासून होते. म्हणून आणि अतिशय एक असा मार्मिक अभंग जगद्गुरु तुकोबारायांनी प्रकर्षानं केलेला आहे की ही गरज जगद्गुरु तुकोबारायांना चारशे सव्वा चारशे वर्षापूर्वी कळाली. आम्हाला आजही त्याचं महत्त्व कळत नाही, पण तुकाराम महाराजांना सव्वा चारशे वर्षापूर्वी ते कळालं. महाराजांचं निरीक्षणच इतकं जबरदस्त आहे महाराज, समाजाचं अवलोकनच एवढं जबरदस्त आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांच्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थानं ते द्राष्टे संत म्हणावे लागतील. नजर तर सगळ्यालाच असते, पण दृष्टी मात्र कमी लोकाला असते. म्हणून तुकोबारायांची दृष्टी ही दूरदृष्टी आहे. महाराजांनी विचार केला की मनुष्य जन्माला आल्यापासून मरेपर्यंत जर कशाच्या शोधामध्ये आहे तर त्याला फक्त एकच उत्तर सगळ्याकडून मिळेल, दुसरं उत्तरच मिळणार नाही. ज्ञानी असो, अज्ञानी असो, श्रीमंत असो, गरीब असो, लहान असो, मोठा असो, सर त्याच्याकडून एकच उत्तर मिळेल, मला सुख हवं आहे, बस. लहान मुलगा जरी देवापुढे गेला तर देवाला नतमस्तक होतो आणि देवा मला सुखी ठेव म्हणतो. त्याला सुखी कळत नाही, म्हणजे त्याला सुखाची गरज आहे. मनुष्य हा रात्रंदिवस प्रयत्न करतोय, मनुष्य हा प्रयत्नवादीच आहे, प्रश्नच नाही. चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये मनुष्य योनी तुकोबाराय म्हणतात श्रेष्ठ योनी आहे आणि मनुष्य हा प्रयत्नवादी आहे. आणि जगद्गुरु तुकोबारायांचा दावा आहे की प्रयत्नवादी असलाच पाहिजे. संत महात्मे हे निष्क्रिय नव्हते, प्रयत्नवादी होते. संत महात्मे हे दैववादी नव्हते, ते देववादी होते पण दैववादी नव्हते. दैवावर अवलंबून नव्हतं, त्यांनी दैव घडवलं.
म्हणून महाराजांनी विचार केला की हा मनुष्य रात्रंदिवस प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नाचा प्रयत्नाचं कारण एकच आहे, त्याला सुख मिळावं. भागवतकार सांगतात, रात्रंदिवस निज निकटे मरणासी घेता झटे. मरणप्राय कष्ट करतोय, मरणप्राय पळतोय, पण त्याचा हेतू एकच आहे की मला सुख मिळावं. तुकोबाराय म्हणतात असा शोधूनही सापडणार नाही, आणि सापडला तर महाराज म्हणतात मला सांगा बरं, मज लागी दुःख व्हावे ऐसे कोणी भावे ना जीवे. अरे मला आता इतके दिवस सुखात गेलेत, माझी पन्नास वर्ष सुखात गेलीत, राहिलेली दहावीस वर्ष तरी देवा दुःखात घालव बरं, असं कोण म्हणेल? नाही. प्रत्येक जण सुखाकरता आसुसलेला आहे, सुख हवाय त्याला. पण तुकाराम महाराज म्हणतात सुख मात्र त्याला मिळतच नाही बरं, मरेपर्यंत सुख मिळत नाही. सर्व सुखाची या आशा जन्म गेला,
सर्व सुखाची आशा जन्म गेला,
क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला,
यज्ञ नाही केला.
हिंडता दिशा
हिंडता दिशा क्षीण पावला,
माया वेशीला जीव माझा, माया वेशीला जीव माझा,
माया वेशीला जीव माझा, माया वेशीला जीव माझा.
सर्व सुखाची आशा जन्म गेला,
सर्व सुखाची आशा जन्म गेला,
क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला,
माया मुक्तीने यज्ञ नाही केला.
हिंडता दिशा क्षीण पावला, माया वेशीला जीव माझा,
हिंडता दिशा क्षीण पावला,
माया वेशीला जीव माझा.